Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
हॅलो.
हॅलो, हां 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 बोला.
नमस्कार सर. सर, मी Vishwa twenty four news पत्रकार दाऊद मुल्ला बोलतोय.
बोला.
हा सर, वैशाली कडूकर मॅडम यांनी आपल्यावर तडीपारचा ऑर्डर काढलेला आहे, तर याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
हा नाही नाही, ते खोटा गुन्हा आहे. त्याच्यामध्ये ना खोटी केस आहे माझ्यावरती.
हां
तीनशे पंच्याण्णवच्या गुन्ह्यामध्ये रिकव्हरी किती केली म्हणा राजेश काळेकडे विचारा ना त्यांना, कोणत्या प्रकारची रिकव्हरी काय केली? सगळे खोटे गुन्हे दाखल आहेत माझ्यावरती, टेक्निकल गुन्हे दाखल आहेत. तीनशे त्रेपन्न सारख्या गुन्ह्यामध्ये मला तडीपार केले, तर सोलापूरमध्ये गुंड लोक फिरतात मोकळ.
सर, सरकारी कामामध्ये अडथळे का घालणे याबद्दल आपल्यावर खंडणी मागणे याबद्दल तुमच्यावर गुन्हा दाखल आहे आणि त्याबद्दल तडीपार केलेला आहे, तर तुम्हाला असं वाटत नाही का एक वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याने तुमच्यावर तडीपार काढलेलं आहे, मग हे असं?
नाही नाही, मध्ये मी एक आंदोलन केलं होतं ना, एक आंदोलन केलं समाजाच्या काही व्यक्तीचा खून केला यांनी, तिथं खून केला विजापूर नाका पोलीस स्टेशनच्या हद्दीत.
हा हा
मग भीमा काळे प्रकरण माहिती का नाही, काय माहित नाही तुम्हाला?
हा बर.
मग तिथं आंदोलन केलं तर राग धरून केलेली कारवाई, बाकी विषय त्याच्यात.
हो, म्हणजे तुम्हाला असं कुठं राजकीय दबाव पडलेला आहे का असं तुम्हाला?
राजकीय दबाव आहेच की हो. आता निवडणुकीच्या तोंडावरती मला सांगा, माझ्यावरती शेवटचा गुन्हा नऊ महिन्यापूर्वी झाला होता महावितरणचा, महावितरणचा अधिकारी.
बर बर.
नऊ महिने तर मी कुठंच काय केलं नाही. बरं, पाचव्या महिन्यामध्ये तडीपार करावं म्हणून एसीपी मॅडमनी त्यांना प्रस्ताव पाठवला होता.
हम्म.
आज बारावा महिना आहे, मग एवढ्या दिवसांनी तर तेव्हाच करायला पाहिजे प्रक्रिया.
बर.
आता माझ्यावर कुठला गुन्हा आहे लेटेस्ट, काय काय कुठला गुन्हा काय?
मग तुम्हाला असं वाटत
मला आता निवडणूक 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 डोळ्यासमोर ठेवून परत आपलं वैयक्तिक मी मी केलेलं आंदोलन, त्याच्यामध्ये खून प्रकरणाचा छडा लावण्यासाठी मी ह्युमन राईट कमिशनकडे गेलो म्हणून केले, बघ काय विषय
नाही नाही दोन नाही तिसरा आहे.
म्हणजे या निवडणुकीच्या समोर तुमच्यावर राजका राजकीय दबाव पडतोय असं तुम्हाला वाटतंय का?
हॅलो.
एक हजार सगळं सोलापूर म्हणताय, मी नाही सोलापूर म्हणताय तसं.
हो का?
हो, अख्खं सोलापूर म्हणताय. तुम्ही सोलापूरला कुठल्या नागरिकाची एक बाईट घ्या, तुम्ही विचारा काय वाटतं तुला प्रकार सांगा,
अरे नीट बघ रे,
हो का? बर. मग तो
कुठल्याही नागरिकाची घ्या.
नीट बघ जरा.
तुम्हाला असं वाटतंय की तुमच्यावर दबाव पडायला लागलाय, हे मला कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न करत आहेत असं राजकीय हे पडत.
हो, दाबायचा प्रयत्न चाललाय. मला पक्षांतर करा, तिकडून थांबा, जुळे सोलापूरमधून आम्ही तिकीट देतो, हे करतो.
तर मी पाठवतो.
आणि ते काय सगळ्या गोष्टी दबाव तंत्र आहेत. आणि आता मी वैयक्तिक बोलणार नाही सोडा एखाद्या अधिकाराबद्दल, कसं असतंय त्यांनी जे करायचं ते केलं, मी कोर्टात चॅलेंज करायला लागलो आणि मी ज्या दिवशी ते चॅलेंज हे करून येईल त्या दिवशी मी बोलतो ना काय परिस्थिती सांगणार त्याची. अहो त्रास द्यायचा किती द्यायचं असतं एखाद्या माणसाला, किती त्रास द्यायचा असतो सांगा की.
हो. बर.
तीनशे त्रेपन्नच्या केसमध्ये मला पंधरा पंधरा दिवस, बाकी एवढे मोठे बघा, मी शिव्या दिल्या माझ्यावर तीनशे त्रेपन्न झालं, बरोबर आहे, मी पंधरा दिवसात गेलो.
मग हा हा बरोबर हा.
सभागृहाचं आयुक्त समोर बाटल्या फेकून मारलं, त्यांच्यावर गुन्हा दाखल नाही झाला. हो, दुर्दैव आहे ना, पीठासीन अधिकारी येत होतो, झाला का?
हो का?
सांगा सांगा की तुम्ही तुम्हीच बघा, तुम्हाला फोटो नसेल तर मी टाकतो फोटो बाटली फेकताना मारताना.
हा, हो हो का? हा, ते आहे आपण अ, केला होते पाठपुरावा केलं त्याचं. मग तुम्हाला असं वाटतंय की हे सर्व मिळून तुमच्यावर दबाव घालत आहेत? हा मग हे डिपार्टमेंटवर तुमच्यावर एवढं हे जे केलं मग त्यांचं काम खोटं आहे असं वाटतंय का तुम्हाला?
सगळं मिळून करायला लागले दबाव. खोटं मला काय म्हणायचं माहितीये का, एवढे दिवस कारवाई केली, निवडणूक आल्यावरच केली, मग अगोदरच करायची होती ना कारवाई.
हा हो
आता पंधरा दिवसांनी आचारसंहिता लागेल महापालिकेची, मग
हो का?
हो
बरं बरं ठीक.
ठीक हो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.